कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बाजूलाच बसलोय, आलो.
राज्यातल्या जागा वाटपासंदर्भात काही
राज्याच्या जागा वाटपामध्ये मला असं वाटतं की 80-85% हे जागा वाटप फायनल झालेलं आहे. काही ठिकाणी तीन पक्षांचे ज्या याच्यावर दावे आहेत ते देखील तीन नेते मंडळी बसून येत्या 2-4 दिवसामध्ये संपवतील आणि जागा वाटप अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल. आता जागा वाटपामध्ये काही लोक इकडे तिकडे जात आहेत, त्याचं काही लोक भांडवल करतायत. मला असं वाटतं की कोणी इकडे तिकडे गेल्यामुळं, कोणीही इच्छुक म्हणून तिकडे गेल्यामुळं महायुतीवर काही फरक पडेल असं मला वाटत नाही. महायुती ही अभेद्य आहे आणि पुढचं सरकार देखील महायुतीचंच असणार आहे.
आघाडीमधून पण अशी चर्चा आहे, पण अशी चर्चा आहे, बऱ्याचशा जागांचं फायनल झालं, डिक्लेअर अजून कोणीच करत नाही. तर आधी दुसऱ्याचं होते मग आमचं करू असं काही विषय आहे?
नाही, असं नाही. कारण मी सुदैवानं त्या कमिटीमध्ये आहे. आमचं जागा वाटप ही सिस्टीम वेगळी आहे. महाविकास आघाडीचं मुख्यमंत्री कोण आणि मग जागा वाटप आहे. आता मुख्यमंत्री कोण हे स्वतः पवार साहेबांनी सांगितलं आणि पवार साहेबांनी काय सांगितलंय की जोपर्यंत संख्याबळच येत नाही तोपर्यंत कोणी मुख्यमंत्री पदाची चर्चा करू नये. याचा अर्थ संख्याबळ येत नाही हे कोणी सांगितलं तुम्हाला आता जाणवलं असेल, तरी सुद्धा काही गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत म्हणून त्यांचं रखडलेलं आहे. आमचं स्पष्ट आहे की तीन नेत्यांच्या नेतृत्वाखाली आणि विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि महायुतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमच्याकडे अशी चर्चा होत नाही. आमच्याकडे तिन्ही नेते मंडळी बसतात आणि अतिशय संवेदनशीलपणे चर्चा करून सगळ्यांना भौगोलिक परिस्थिती माहिती असल्यामुळे तिकीट वाटप होतं.
सिंधुदुर्गात निलेश राणे
मी या संदर्भात देखील सांगितलं की निलेशजींना शिवसेनेमधून तिकीट द्यायचं, भाजपमधनं तिकीट द्यायचं हा सर्वस्वी अधिकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि देवेंद्रजींना आहे. परंतु महायुतीचा जो कोण उमेदवार असेल त्याला पूर्ण ताकदीनं निवडून आणण्याची जबाबदारी कोकणातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची असल्यामुळे Nilesh rane महायुतीमध्ये ज्या पक्षातनं लढतील त्या पक्षातनं ते विजयी होतील.
गुहागरची जागा जी आहे ती भाजपला न शिवसेनेकडे
गुहागरची जागेवर त्या बैठकीमध्ये मी स्वतः होतो. शिवसेनेनं दावा केलेला आहे. ती दावा केल्यानंतर ती जागा पेंडिंग ठेवलेली आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्या जागेच्या संदर्भातला पेच सुटेल आणि योग्य तो निर्णय होईल.
निर्णय झालेला आहे.
रेल्वे स्टेशन
हा कालच रवींद्र चव्हाण साहेब कॅबिनेटला मला भेटले होते, ते देखील 2-3 दिवसामध्ये होईल. आणि त्या रेल्वे स्टेशनचं बाहेरचं सुशोभीकरण झालेलं आहे. रेल्वे स्टेशनच्या पूर्ण अपग्रेडेशनसाठी 40 कोटी रुपये MIDC ने दिले, त्याचं देखील भूमिपूजन.
म्हणजे ते प्रवाशांसाठी शेड वगैरे गाडी
सगळं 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 महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं रेल्वे स्टेशन इन्फ्रास्ट्रक्चरनं रत्नागिरी असणार नाही. हे फक्त बाहेरचं.
भाजपकडून रत्नागिरी जाण्यासाठी आग्रह केली जाते.
मी असं उत्तर दिलं की प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येकाच्या पक्षासाठी तिकीट मागण्याचा अधिकार आहे. जिल्हा स्तरावरची मंडळी जे तिकीट मागतायत त्याच्यामध्ये काय वावगं आहे असं मला वाटत नाही, परंतु ह्याचा निर्णय जिल्हा स्तरावर होत नाही, याचा निर्णय राज्य स्तरावरचे नेते घेतात. राज्य स्तरावरच्या नेत्यांनी मला सांगितलं तू थांब, इथं दुसरं कोण लढणार आहे, त्याला आम्ही सगळे प्रचार करून निवडून आणू. मान्य नाही. मी असं सांगितलं की वरचे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजित दादा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब माझ्या सीटच्या संदर्भामध्ये जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे. जो कोण उमेदवार देतील पाटणे साहेब बरोबर ना, त्याला मी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार, निवडून आणणार.